निफाड तालुक्यातील थेटाळे परिसरातील राजाराम शेवरे यांच्या वस्तीवर रात्री अडीच वाजेदरम्यान एकंदरीत सोळा शेळ्या वन्य प्राण्याने फस्त केल्या. पोलीस पाटील पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार ग्रामीण भागात वीज वितरण कंपनीनं भारनियमन केल्यानं अंधाराचा फायदा घेत या प्राण्यानं सुमारे पाच फूट तारेची जाळी बसवली असताना त्यावरून उडी मारून मोठ्या पाच शेळ्या आणि लहान नऊ बकरे फस्त केले आहेत, तर आठ ते नऊ शेळ्या जखमी केल्या. ही माहिती मिळताच तलाठी एस पी धारक, पोलीस पाटील पवार, परिसरातील शेतकरी तसंच वनसगाव सोसायटीचे चेअरमन सतीश शिंदे, माजी चेअरमन रामचंद्र शिंदे आदींनी घटनास्थळी धाव घेतली. ही माहिती मिळताच जिल्हा परिषद सदस्य डी के जगताप हे देखील या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी सदर घटनेची पाहणी केली. तसंच नुकसानीची पाहणी केल्यानंतर दीप कन्स्ट्रक्शनतर्फे एकवीस हजारांची मदत जाहीर केली. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुवर्णा जगताप यांनी समितीतर्फे पंचवीस हजारांची मदत शेळी मालकाला जाहीर केली आहे. वन विभागाचे अधिकारी सुनील महाले आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी वाघ असल्याची ऐंशी टक्के शक्यता दर्शवण्यात येत आहे, पण नेमका कोणता प्राणी होता हे अद्याप स्पष्ट झाले नाही.
आज काल रात्री आता इथे आला तर आज रात्री, उद्या रात्री तो इथे आसपास याच्यामध्येच तो येणार आहे. तर त्या संदर्भामध्ये पण त्यांना पुढच्या सगळ्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याची पुढची कार्यवाही करावी.
मी थेटाळेगावचा पोलीस पाटील म्हणून तीस वर्षापासून कार्यरत आहे. तरी आज सकाळी मला सहा वाजता बातमी कळाली की श्री राजाराम तुळशीराम शेवरे यांच्या शाळ्यांच्या कळपावर, म्हणजे त्यांचं गोठा आहे तिथं, आणि त्याच्यावर अशी माहिती मिळाली का वाघाने हल्ला केलेला आहे. तर मी तात्काळ घटनास्थळी आलो असता त्या ठिकाणी जवळजवळ पाच मोठ्या शेळ्या आणि नऊ लहान म्हणजे बकरवाजा शेळ्या आणि जवळजवळ नऊ ते दहा एकदम जखमी, जबर जखमी अवस्थेत शेळ्या आढळून आल्या आहे. तरी याबद्दलची माहिती मी सदर पोलीस स्टेशनला, तहसीलदार साहेबांना तसेच फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळून आणि सगळ्यांनी तातडीनं उपस्थिती, आणि माझ्या आधी पण श्री डी के नाना, आपले ऐश्वर्या स्टेशन, आपलं ऐश्वर्या स्टोनचे मालक डी के नाना हे पण माझ्या आधी त्या ठिकाणी हजर होते आणि त्यांनी ती वेळी सगळे आम्ही दोघांनी मिळून टोटल सर्व माहिती सर्व यंत्रणा कळून आणि यंत्रणा तत्पर जागे होऊन आणि आज त्या व्यक्तीचं पूर्णपणे म्हणजे दहा पाच लोकांच्या हा कडून कर्ज घेऊन दहा दहा पाच पाच हजार रुपये उचलून आणि शाळेंचं खांड पूर्णपणे हातावर प्रपंच असलेला माणूस दोन दोन शाळा करून आज त्यांनी पंचवीस शाळेंचं मोठं गोठा तयार केलेला आहे. आणि त्याच्यावर काळाने असा घाला घातला तर सदर व्यक्ती ही खूप अत्यंत गरीब असून शक्यतो शासनाने यात लक्ष घालून गरिबास योग्य ते न्याय मिळवून द्यावा आणि आर्थिक होता होईल तेवढी मदत करावी, एवढी माझी नम्र विनंती.
थेटाळीतील ग्रामस्थ.
काल रात्री साधारणतः एक ते दीडच्या दरम्यान तर आमच्या शेजारील एक भूमिहीन कुटुंब, त्यांचं नाव राजू शेवरे, यांचा शेळी पालनाचा व्यवसाय आणि त्या व्यवसायावर त्यांची कुटुंबाची गुजराण असते. तर काल रात्री साधारणतः एक दीडच्या दरम्यान त्यांच्या शेळ्यांवरती जंगली श्वापद वाघाने या हल्ला केला. त्या हल्ल्यात साधारणतः त्यांच्या चौदा म्हणजे पाच मोठ्या शेळ्या आणि नऊ लहान बकरं असे मयत झाले. त्यानंतर नऊ शेळ्या ह्या त्या प्रचंड जखमी झाल्या. की या घटनेने त्यांना साधारणतः दीड ते दोन लाख रुपयांचं नुकसान झालेलं आहे. तर माझी विनंती आहे की वनपाल अधिकारी तसंच शासन स्तरावर की यांना या कुटुंबाचा उदरनिर्वाह ह्या गोष्टीवर असल्यामुळं की त्यांना आता पाहिजे ती मदत किंवा जे शासकीय स्तरावरच्या ज्या गोष्टी आहे त्यांना मिळवून देण्याची मी तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो, वन अधिकाऱ्यांना विनंती करतो. तसेच आज या ठिकाणी या जिल्हा परिषद गटाचे सदस्य श्री डिकनाना जगताप ही या ठिकाणी येऊन गेले आहेत. मार्केट कमिटीच्या विद्यमान सभापती सुवर्णताई जगताप ह्याही ते या ठिकाणी येऊन गेले आहेत. त्यांनी पण त्यांच्या वतीने पूर्ण सहकार्य करण्याचं त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्यांच्या दीप कन्स्ट्रक्शनच्या वतीने त्यांनी एकवीस हजारांचं सहकार्य देण्याची त्यांनी तयारी दर्शवलेली आहे. तर त्यांच्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून पंचवीस हजार रुपये देण्याची त्यांनी तयारी दर्शवलेली आहे. याबाबत मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो की निश्चितच एक सामाजिक बांधिलकीची जपणूक आपण तुम्ही करतात की आम्ही पण आमच्या गाव स्तरावर या कुटुंबाला कसं उदरनिर्वाह यांचा होईल, यांचं नुकसान कसं भरून काढता येईल याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. याबाबत मी सर्व अधिकाऱ्यांचे, सर्व सभापती मॅडमचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि वन अधिकाऱ्यांना विनंती करतो की यांनी यापुढे अशा घटना वारंवार घडू नये म्हणून की तुम्ही याबाबत उपाययोजना कराव्यात, पिंजऱ्यांची व्यवस्था काय जी असते तुमच्या स्तरावर त्या कराव्यात, ही मी तुमच्या माध्यमा माध्यमातून मी विनंती करतो.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, निफाड.